मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही रोज 2 किंवा 3 वेळा ज्या पोळ्या खाता त्या फक्त तुमचे पोटच भरत नाहीत, तर आपल्या आरोग्यावरही खूप खोल परिणाम करू शकतात. आणि किती छान होईल ना जर ह्याच पोळ्या आपल्या शरीरासाठी औषधासारख्या काम करू लागल्या आणि आपल्या छोट्या मोठ्या अनेक आजारांना थांबवण्याचे, त्यांच्यापासून आपल्याला वाचवण्याचे काम करू लागल्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 6 खूपच शक्तिशाली गोष्टींबद्दल सांगणार आहे, ज्यांना जर तुम्ही तुमच्या पिठात मिसळले तर त्या पिठाच्या पोळ्या तुमच्या आरोग्यासाठी वरदान ठरू शकतात आणि तुम्हाला 1-2 नाही तर शेकडो प्रकारच्या मोठ्या मोठ्या आजारांपासून वाचवू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व घटकांबद्दल एक एक करून संपूर्ण तपशीलवार माहिती देणार आहे, त्यांचे फायदे काय आहेत आणि त्यांना पिठात कसे मिसळायचे, ज्यामुळे तुमच्या पोळ्यांचं तुमच्या आरोग्याचे रक्षक बनतील. चला मग जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊ या सर्व गोष्टींबद्दल सविस्तर. मित्रांनो, आज ज्या गोष्टींचा मी उल्लेख करणार आहे त्या सर्व गोष्टी औषधी गुणांनी भरलेल्या म्हणजेच मेडिसिनल हर्ब्सच्या कॅटेगरीत येतात आणि अनेक प्रकारच्या आजारांमध्ये आपल्याला मोठा फायदा देऊ शकतात. या गोष्टी पिठात मिसळल्याने आपण कोणताही अतिरिक्त प्रयत्न न करता त्यांना आपल्या दैनंदिन रुटीनमध्ये सहज समाविष्ट करू शकतो आणि त्यांचे फायदे मिळवू शकतो. तर चला सुरुवात करूया पहिल्या औषधी वनस्पतीपासून, ती म्हणजे मेथीदाणा. मेथीदाणा फक्त तुमच्या अन्नाची चव वाढवत नाही किंवा मसाल्यांमध्ये वापरला जात नाही, तर तो तुमच्या आरोग्यासाठीही चमत्कारिक फायदे देतो. मेथीदाण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे वाढलेली ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी तो अत्यंत उपयुक्त आहे. म्हणजेच डायबिटीजच्या रुग्णांसाठी मेथीदाणा एक चमत्कारी औषधासारखा काम करतो. वाढलेले शुगर लेवल कमी करण्यासोबतच शरीरातील इन्सुलिनची निर्मिती सुधारण्यासही मदत करतो, ज्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहते. याशिवाय मेथीदाण्याचा वापर केल्याने तुमचे लिव्हर आणि पचनसंस्था मजबूत होते, अन्न नीट पचते, मेटाबॉलिझम वेगाने काम करते आणि त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. अनेक वैज्ञानिक अभ्यासांनीही सिद्ध केले आहे की मेथीदाणा ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. साधारणपणे मेथीदाण्याचे पाणी प्यायला सांगतात, पण जर तुम्ही मेथीदाणा भाजून पावडर करून तो पिठात मिसळलात तर पोळ्यांमधूनही त्याचा फायदा मिळतो, तेही कुठलाही अतिरिक्त त्रास न करता. करायचे काय? मेथीदाणे हलके भाजा, थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक वाटा. मग दरवेळी पीठ मळताना या पावडरचा 1 चमचा ते मोठा चमचा मिसळा. मात्र लक्षात ठेवा, मेथीदाणा जास्त घातल्यास पोळ्या कडू होऊ शकतात, त्यामुळे संयमातच वापरा. ज्या लोकांना डायबेटीज आहे, प्रीडायबेटिक आहेत, ज्यांचे पचन कमजोर आहे किंवा वजन कमी करायचे आहे, या सगळ्यांसाठी मेथी मिसळलेले पीठ अतिशय उपयुक्त आहे. मेथीनंतर दुसऱ्या क्रमांकावर येते जवस. जवसाचे बीज 2 गोष्टींसाठी सर्वाधिक प्रसिद्ध आहे. पहिली म्हणजे हृदयाचे आरोग्य आणि दुसरी सांधेदुखी. जर तुम्हाला हृदयाशी संबंधित समस्या आहेत, हाडे किंवा सांधे दुखतात, कमजोरी आहे किंवा सांधे घासले जात आहेत, तर जवस पिठात मिसळणे अत्यंत फायदेशीर ठरते. जवसमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, जे हृदयासाठी रक्तवाहिन्यांना लवचिक ठेवण्यासाठी, रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि सांध्यांमध्ये ग्रीस वाढवण्यासाठी मदत करतात. जवसाची पावडर करण्यासाठी जवस हलक्या आचेवर भाजून पावडर करा.
प्रत्येक 4 पोळ्यांच्या पिठात सुमारे 1 चमचा जवस पावडर मिसळा. जवसाची चव थोडी नटी असते, त्यामुळे पोळ्यांना एक वेगळा रुचकर स्वाद येतो. तिसरी गोष्ट आहे ओवा. ओवा ही पोटातील जळजळ, गॅस, ॲसिडिटी यासाठी रामबाण उपाय आहे. म्हणूनच तो पोळ्यांमध्ये मिसळल्याने पोटाच्या तक्रारींमध्ये खूप आराम मिळतो. ओवा देखील हलका भाजून वाटून ठेवा. सुरुवातीला कमी प्रमाणात वापरा, कारण त्याची चव तीव्र असते. अर्धा किलो पिठात सुमारे 1 चमचा ओवा पावडर पुरेसे असते. चौथी गोष्ट आहे तीळ. तीळ हाडांसाठी आणि एकूणच आरोग्यासाठी उत्कृष्ट असतात. यात कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. तिळाची प्रकृती गरम असल्यामुळे तो विशेषतः हिवाळ्यात खावा. भाजून पावडर करून अर्धा किलो पिठात 1 ते 2 चमचे मिसळा. हाडे कमजोर असणारे लोक, कॅल्शियमची कमतरता असलेले आणि मेनोपॉज नंतरच्या महिलांसाठी तिळाची पोळी खूप उपयुक्त असते. पाचवी गोष्ट म्हणजे राजगिरा. राजगिरा ग्लुटेन फ्री असून प्रोटीनचा उत्कृष्ट स्रोत आहे, विशेषतः शाकाहारी लोकांसाठी. यात असलेले फायबर आणि फायटोस्टेरॉल कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. प्रत्येक 1 किलो गव्हाच्या पिठात 1 कप राजगिरा पीठ मिसळा. तुमच्या पोळ्या अधिक पौष्टिक, स्वादिष्ट आणि हृदयासाठी फायदेशीर बनतात. आणि आता शेवटचा पण खूप महत्त्वाचा घटक म्हणजे शेवगा. शेवग्याच्या पानांमध्ये vitamin A, C, E, calcium, potassium, protein भरपूर प्रमाणात असते. हे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. याच्या अँटी इन्फ्लॅमेटरी गुणांमुळे शरीर अनेक आजारांपासून सुरक्षित राहते. शेवगा पावडर बाजारात सहज मिळते. एक वेळच्या पिठात 1 ते 2 चमचे मिसळा, पण चव थोडी कडू असल्याने सुरुवात अर्ध्या चमच्याने करा. मित्रांनो, मेथी, जवस, ओवा, तीळ, राजगिरा आणि शेवगा या 6 गोष्टी तुमच्या रोजच्या पिठाला औषधी पॉवर पॅकमध्ये बदलू शकतात. तुमचे अन्नच तुमची औषध बनू शकते. मी सुचवेन की या गोष्टी रोटेशनमध्ये वापरा, म्हणजे एक आठवडा एक घटक, नंतर दुसरा, मग तिसरा. यामुळे चवही बदलते, कंटाळाही येत नाही आणि शरीराला सर्व गोष्टींचा फायदा मिळतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. हसत राहा आणि रोज काहीतरी नवीन शिकत राहा, ज्यामुळे तुम्ही नेहमी हेल्दी राहाल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.